धरणगाव तालुक्यातील जांभोरे येथील रहिवासी परेश सुभाष गुजर यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या धरणगाव युवक तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असं की उद्योजक एकनाथ पाटील यांच्या सर्वज्ञ इन्फ्रास्ट्रक्चर इथं झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत धरणगाव युवक तालुका अध्यक्षपदी परेश गुजर जांभोरे, युवक कार्याध्यक्षपदी साईनाथ पाटील बाबुळगाव, युवक तालुका उपाध्यक्षपदी राहुल पाटील बाबुळगाव, योगेश पाटील सार्वे, प्रमोद पाटील पिंपळे बुद्रुक तसेच जळगाव युवक तालुका अध्यक्षपदी महेश बोरसे शिरसोली या सर्व पदाधिकाऱ्यांचे युवक जिल्हाध्यक्ष विश्वजित पाटील, माजी युवती अध्यक्षा कल्पिता पाटील, महिला तालुका अध्यक्ष आशा पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, प्राध्यापक एन डी पाटील, डॉक्टर विलास चव्हाण, ज्येष्ठ पदाधिकारी नंदू धनगर, राजेंद्र धनगर, धरणगाव तालुका अध्यक्ष संजय पाटील, कार्याध्यक्ष हितेंद्र पाटील, माजी सरपंच उज्ज्वल पाटील, शहर अध्यक्ष लक्ष्मणराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या सर्व नियुक्त्या करण्यात आल्या. पक्षाची संघटनात्मक बांधणी करताना साहेबांचा पुरोगामी विचार जनमानसात रुजवला गेला पाहिजे, तसेच बूथ कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, असं मत मान्यवरांनी त्यांच्यापासून मनोगतातून व्यक्त केले. या बैठकीला ज्येष्ठ नेते विनायक पाटील, रमेश सपकाळे, भगवान शिंदे, अमित शिंदे, गोपाल पाटील, युवा कार्यकर्ते जुनेद बागवान, साजिद कुरेशी, प्रकाश लांबोळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन कॉन्ट्रॅक्टर मोहित पवार यांनी केले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.